जय शिवराय मित्रांनो. तर मित्रांनो, आज आलेलो आहे आम्ही पोवायला, कारण खूप दिवसापासून इच्छा होती पोवायची. आज थोडा टाईम भेटलेला आहे, तर त्याच्यामुळे आलेलो आहो मी पोवायला. हा आहे आमची विहीर पोहण्यासाठी. तर हे झाडं आहेत, त्या झाडाचा पाला पडलेला आहे पाण्यामध्ये खूप. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आजचा व्हिडिओ खूप भारी होणार आहे. लास्टपर्यंत बघा, आज खूप मजा येणार आहे. चला तर व्हिडिओला सुरू करूया.
टाक, टाक, टाक. मुंग्या चावायला टाक.
बसला आता का?
हो.
ते आम्ही तिकडे का उठून गेलो?
अभी तिथं कपडे थोडी बे.
व्हिडिओ चांगला आहे ना? टाकू की उडी? वाटेल मला. ए, तू येणार रे?
मार तू उडी मार.
अरे मला पोहता येईना तेवढं.
ए, आनंद, तू उडी मार.
काय बरं?
गाळ वर सगळा कडे कडे.
हा?
गाळ, गाळ वर सगळा कडे.
वरून टाकू नको, खाली उतर.
ये ना बे.
गाळ वर.
हे वाटायला लागले मला. व्हिडिओ अरे. तर खूप दिवसांनी आज पोवायला आलेले आहोत मी आणि आमची मित्रमंडळी. अरे, मार उडी मार. मार ना बे. थंडगार पाणी आहे. हा, मग तुला यायचं का पोहाय? खूप दिवसानं पोहल्यामुळे आज बेसिक दम यायला लागला. शॅम्पूच्या पुढे नाही तर. तर हे दोघं जण गेलेले आहेत मधात. मार ना, नाही, उडी मार. बांधतो, बांधतो, तू मार. अरे मार, उडी मार, सच्चा आहे ना खाली.
मारणार आहे. धान धान सोड.
धान कला.
ते धान सोड इथं बाजू.
मारणार बे, उडी मार.
टाकायला वाटते. अरे थांब, टाकायला रे छत्या, टाकायला टाकायला टाकायला.
कसंच उडी मारणार आलं मित्रांनो हे.
टाकायला.
द्या ढकलून, ढकलून दे, ढकलून दे.
धान सोडून दे, धान धान सोड धान.
धान सोडू का रे? नका, नका, नका.
मार मग, उडी मार.
सोडा ना. मार रे की मी मार मार. संतदाजी टाक ना इकडं.
जे वरून टाकते टाक.
माय. बापा पवर नाही रे. बरं आहे बा, आंघोळ करून जाते तिथं बैल आणते.
चला तर आता मी जातो, उडी मारतो. मला खूप इच्छा व्हायली, पण काय करतो, आपला मोबाईल धराय म्हणून आला मधात.
नाही घेऊन जा.
काय मोबाईल नेता येणार रे, आपलं कवर फाटलं रे, वॉटरप्रूफ कवर होतं. आता म्हणले ना बा बरं.
उद्या पडते बा बोरचं पाणी. चालली तर उद्या पडते 100.
मारणार बे, मारणार आता गेला कचरा.
तर आता बा पाण्यावर पोहू नका, दाजी, दाजी पोहू नका. वर पाण्यावर चिमटा.
ठीक आहे ना?
नको बा, बिमारी होते रे.
आले तर खरं खाली पोहायला आता.
संपवा ना तुम्ही.
आणली की पुरी.
कुठं आहे?
हे का?
आता ना.
काय लागत आहे रे?
तुमच्यासाठी आणू का?
आमच्यासाठी आणतो म्हणजे बा.
मग तू काय पाहिजे आता भेव वाटायला, पहिल्यांदा काय वाटलं नाही मला.
नाही, तसंच वाटते माणसाला. नवीन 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 काय शोध करते मग खाणं काय जात.
पहिल्यांदा नवीन नवीन.
यायला कर बाबा तू येशील तर ये इकडे.
हा. नाही येणार का शॅम्पू लावायला.
बोट काय घाण.
वरून मार रे.
पुन्हा इकडे डोळा एक काचेवरच मोर चालू.
वर मार बरं.
बरोबर.
काय करते? हरे राम जगन्नाथ.
हालू नको ना.
यावा ना.
गार लागलं रे राजनाथ पोहायला का?
या ना. ओ दाजी, या ना.
येणार आहे या काम.
येणार आहे.
बरं. हरी जगन्नाथम परमानंद.
नाही, धरपुडा आहे का?
होतं.
इथं धरपुडा आहेत नाही.
येतात. पकड पकड पकड. ये ना अबे धावून या.
बदल रे.
बदल का मग चला.
हो ना बे.
पाण्यावर पाण्यावर चिलटा आता बे.
बदल लई तप लई पोहा पण.
पहिला दिवस आहे, जास्त पोहे.
अरे बकेट आवडाल.
काढ समजा.
मग मला डेम आवड नाही गेलं.
संत्या बकेट काढ जा खाली.
अरे बकेट आवडाल.
जमठावर नाही गेला रे.
नवीन नवीन तसंच होतं हो. पवन आता असं असं की काहीच वाटलं.
रोज तू वरून मार जा, खूपशी मार, सरळ ये.
बाप्पा. हो, वरून डायरेक्ट तळाला.
अबे दम यायला बेसे बस. काय यार, कोण येणार तू?
बदल रे चांगलीच कर.
जसं तरी पोरगे पकडतच जायचे तुम्ही आंघोळ केल्यावर वाटलं.
वरचं कोण मारतच कोरडे राहील.
हो. आमचे पाणी धरत ते.
ये कोरडे राहील.
पोरगे होईना ते पोरगे. वरती शिकत राहायचे. थोडीशी राहिली मदत येते.
तू तरी कोच कुकू मोडलं बे.
हा? तरी ध्यान नाही.
कोणाचं?
वय काय तेवढी नुसतं फिरायला नाही. काय माहिती बाळ्या तसंच म्हणाय, मी तसंच म्हणाय.
नाही.
तिकडेच बघायला लागतं मी तिकडे शाळा करू मला लागू लागली.
पुढे.
मग आता तिकडे बघायला लागतं, जाऊ दे. चला बदल येताना.
चला.
बरोबर.
चला.
चला नाही तुम्ही तुमच्या वजन सुट्टीत नाही बघता येत.
जा.
या रे या.
जा मी.
हा.
या ना.
तो काला होते मला तू.
थोडं सांग. थोडीशी तुझ्या
तुटणार लहान तुटणार काय तुटणार.
बापरे.
आता तुटना तुटना जा.
तुटना बे, धान तुटना, मी गेलतो ना दोनदा.
तुटना एवढं वजन टाकायचं ना आता आणि तुटतेच.
जंगल आता.
तुटत नाही रे, मी दोनदा गेलो रे वरी.
काय येत ना.
आणि पडला तरी पाण्यात पडतो जाय.
ए फोन आले रे.
फोन यायला येऊन जा.
कोणाचा रे?
आला.
जा हो.
थंड थंड बरं. ठंडा ठंडा कूल कूल बनाया बनाया खिलाया तुमको बनाया. म्हणजे लहान सोडून आण रे. कोण होय?
जळंदर.